सारे हुशार पोरगी.
स्वच्छता अभियान तिच्याकडे जाईल.
साऱ्यात स्वच्छ आहे, साऱ्यात स्वच्छ राहते. एवढे मोठे तिच्यामध्ये कलर आहेत तरी पण कुठं दिसती का थोडी तरी अशी मळकी? बघ.
ती स्वतः स्वच्छ राहते, बबड्याला स्वच्छ करते.
तिच्याकडं कॉन्ट्रॅक्ट आहे घर स्वच्छता ठेवायचं.
शंभूला करते.
शंभू, Babdya, ब्राउनी. कॅमेऱ्यात बघ बाळा, व्हायरल व्हायचे तुला.
कॅमेऱ्यात बघ.
कॅमेऱ्यात बघ बाळा.
ब्राउनी.
तू नको काय करू, थांब, तिच्या ते कळतंय.
अयो, चिक्का आली होय. छंदी झाली का?
गरज आहे का काही? किती काय नाही म्हणलं तरी आहे ना,
तुझे बघ.
तिला लय कळतंय कॅमेरा चालू असल्यावर. लय हुशार आहे ना ती पोरगी.
सेल्फी क्वीन आहे ती.
खतरनाक कळतं तिच्या लक्षात असतं.
आता आता
अजून तर राहिले ना बाकी, बघ.
तो पाय.
<laughs> आता इकडून घेतो असं.
तंगडे. बाय, अवघडन पाय तुझा.
नाही अवघड. घ्या खाली, घ्या खाली, घे पाय.
ते बघ अजून.
ते बघ. ते आवडते तिला कॅमेऱ्यात. कशी पोच देते बघ. हा, परत एकदा इकडे बघायचे कॅमेऱ्यात. बघ, ब्राउनी आंघोळ करतो ते आज हा करतोय तिथं. तुलाच बोलतोय, तुलाच. हा, तुलाच. चालू ठेव, चालू ठेव, नाही तर ब्राउनी आली की तिला हे करतो, तिच्यासोबत भांडणं करतो. आलीच बघ. आता वर येईन, त्याच्यापाशी जाईन. तो चांगला कामाला लागलाय. खायला गेली ना, जाऊ दे. ते झोपलंय खाली. शंभूने कसा झोपलाय बघ ना, गोरत होता मगाशी. हे 6:30ला झोपलेत, 9 वाजता उठलेत. आता 9 वाजलेत. 6:30 ते 9 दिवसभर बघितलं ना, 5:30 वाजल्यापासून 7:30ला झोपले होते. हा झोपलाय अजून, बघ कसा गोलघुमट करून झोपलाय. म्हणजे झोप किती आहे बघितली का? 2.5-3 तासाची.
किती वाजले टाईम ॲक्च्युअल? हा 9:28, 3 तास. 6:30, 7:30, 8:30, 9:30. हां, काय भांडणं करतेत, काय उड्या मारतेत, काय दिवसभर चालू असतं राव तुमचं पोरांनो. झोपायचं जरा, झोपत जरा आहे का झोप आहे? काय करायचं या पोरांचं बाबा, अवघड परिस्थिती. दुसरे मांजरं किती झोपा घेते. आणि हे पाटील बघा, ब्रावणे, तर ह्यांना शिकव काय चार गोष्टी ग. हां, काय बाबड्या, हं? नाही त्यावेळेस त्याला आहे ना चांगला मारतो, भांडणं करतो, मस्करीमध्ये भांडणं असतात म्हणा. असा जवळ घेऊन झोपतोय त्याला परत, असा तशी आहे. एवढा हुशार पोरगा आहे तो. त्या बघ, त्या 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 बघ, त्या बघ, त्या कसं धरून झोपलंय. <laughs> Babdya, अवघड आहे पोरांचं काम आहे. बाबड्या एवढा लाडच करतो त्याचा, तर मग कशाला हाणामारी करत असतात रे, भांडणं कशाला करत असता? तो कसा झोपलाय तो बाबूच्या मुली, कसे पाय धरले त्याचे. हुशार पोर आहेत रे देवा, अवघड आहे सर. दिवसभर खेळून खेळून दमतात. आणि किती तास झोप खातात? 4 तास. बाबड्या, उद्या ट्रिमरने ह्याचं कामच आहे बघ. हुशार पोर आहे.